गुलमोहर प्रकरणी न्यायालयाचे एफ आय आर दाखल करण्याचे आदेश, अनिल गोटे यांची माहिती. शेतीचे साहित्य व अवजारे चोरणारी सराईत चोरांची टोळी एल सी बी पथकाने केली जेरबंद. हायवेवर धूमस्टाईल मोबाईल चोरणाऱ्या मालेगावच्या दोघांना मोहाडी पोलिसांनी केली अटक. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जयंतीनिमित्त मानवंदना. आणि मनसेतर्फे शिरपूरमधील मुख्याध्यापकांना निवेदन देत शाळेत हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध. dhule शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या बेहिशोबी रक्कमेबाबत न्यायालयाने police प्रशासनास चोवीस तासांच्या आत एफ आय आर दाखल करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती शिवसेना नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरीही येत्या पंधरा दिवसात प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही mumbai उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाद मागू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. दरम्यान पत्रकार परिषदेनंतर उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोषही साजरा केला. गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोनमध्ये दिनांक एकवीस मे रोजी एक कोटी चौऱ्याण्णव लाख दोनशे रुपयांची बेहिशोबी रोकड सापडली होती. ही रक्कम विधिमंडळाच्या अंदाज समितीला लाच म्हणून देण्यासाठी गोळा करण्यात आली होती. यासाठी समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे कथित स्वीय सहाय्यक किशोर पाटील हे दिनांक पंधरा मे पासून धुळ्यात मुक्कामी होते. पैसे गोळा करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात बसून जिल्हाभर सर्व अधिकाऱ्यांना फोन लावून धमकविलं जात होतं. तेव्हा एकूण पंधरा कोटी रुपये गोळा झाल्याची माहिती समोर आली असल्याचंही माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. एक कोटी चौऱ्याण्णव लाखांची रोकड सापडल्यानंतर पोलिसांनी तब्बल बारा दिवसांची कलम एकशे चौऱ्याऐंशी खाली अदखलपात्र गुन्हा नोंद केला. दरम्यान पोलिसांनी हे प्रकरण कलम एकशे त्र्याहत्तर खाली दखलपात्र म्हणून परवानगी घेतली होती. मात्र एकशे चौऱ्याहत्तर खाली अदखलपात्र म्हणून ठेवत न्यायालयाची फसवणूक केली होती. तसेच पोलिसांनी तपासाचा अहवाल देखील सादर केला नसल्याचं गोटे यांनी सांगितलं. मात्र हे प्रकरण दखलपात्र असल्याने मी व शिवसेना उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी यांनी मुख्य न्यायदंडाधिकारी श्री चौघुले यांच्या न्यायालयात दाद मागितली. त्यानुसार न्यायालयाने दिनांक सत्तावीस जून रोजी या प्रकरणी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे चौऱ्याहत्तर, एकशे त्र्याहत्तर, दोनशे दहा ब, एकशे पंच्याहत्तर तीन कलमाखाली चोवीस तासांच्या आत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी दिली. पत्रपरिषदेला अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी उपस्थित होते.
न्यायव्यवस्था संवेदनशील आहे आणि कृतिशील आहे, याबद्दल आमची पहिले खात्री होती, आमचा न्यायालयात विश्वास आहे. आता न्यायालयाने असे आदेश दिल्यानंतर न्यायालयाचे आदेश आहेत चोवीस तासाच्या आत कलम एकशे पंच्याहत्तर खाली एफ आय आर दाखल करा आणि एफ I आरची कॉपी आम्हाला द्या. नीट लक्षात घ्या तुम्ही. आता प्रश्न असा आहे की ही सुरुवातीपासून जर दखलपात्र म्हणून दाखल झाली असती तर यामध्ये संशयित आरोपींना पळापळ करण्याची संधी नव्हती. त्यांना कुठल्याही परिस्थितीत police कस्टडीमध्ये घेऊन त्यांची police कस्टडी मागणं आवश्यक होतं. आणि मग police कस्टडीमध्ये हे पैसे कोणी आणले, कुठून आणले, कोणी सांगितलं, कोणासाठी गोळा केले, कोणाच्या सांगण्यावरून गोळा केले, या सगळ्या गोष्टी खुलासा झाल्या असत्या. आज मी तुम्हाला कॅमेऱ्यासमोर अतिशय स्पष्टपणे सांगतो की यांनी पैसे गोळा करताना प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा तीन ते पाच हजार रुपये, आश्रमशाळा दहा हजार रुपये, जनावरांचे तालुक्याचे डॉक्टर पंचवीस हजार रुपये, ते त्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी पंचवीस हजार रुपये, प्रत्येक रेशन दुकानदार दहा हजार रुपये, अशा पद्धतीने पैसे खंडणी गोळा केली. मी याला खंडणी म्हणतोय. खंडणी गोळा का केली तर यांना धमक्या दिल्या आणि धमक्या देऊन तू हे केलं तर तुझं असं असं करू.
मला अनेक लोकांचे फोन आले. मी त्यातली काही पत्र मला आलेले माननीय न्यायालयाला पण दाखवले. न्यायालयसुद्धा आश्चर्यचकित झालं. न्यायालयाने उद्गार असे काढले की एखाद्या कसलेल्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने इन्व्हेस्टिगेशन करावं असं त्यांनी केलेलं आहे. तुम्ही काय सांगताय एवढं मला? तिथे जे अधिकारी होते तपासक का काय उपासे, त्यांना मी विचारलं हा अदखलपात्र गुन्हा कसा होतो तर मला सांगा तुम्ही. मग न्यायालय सांगितलं त्यांचं समाधान करा. काय काही त्याला उत्तर नाही, चूप. काय?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावातून जिल्हा परिषद शाळेजवळून पाण्याचे टँकर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. याबाबत चोवीस जून रोजी दोंडाईचा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतर्फे समांतर तपास करीत असताना सत्तावीस जून रोजी police निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या आधारे राहुल उर्फ गोलू गणपतसिंग गिरासे वय सव्वीस राहणार दराणे तालुका शिंदखेडा, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील वय पंचवीस राहणार निशाणे तालुका शिंदखेडा व चेतन उर्फ बंटी योगेश पवार वय एकोणीस राहणार दराणे तालुका शिंदखेडा यांना दराणे येथून ताब्यात घेण्यात आलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार अनिल भील राहणार साळवे तालुका शिंदखेडा, कालू भील, दादू उर्फ चोख्या कोळी राहणार साळवे, उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाणे तालुका शिंदखेडा यांच्यासह चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एक भगव्या रंगाचे पाण्याचे टँकर, ट्रॅक्टरची ट्रॉली, शक्तिमान कंपनीचे नारंगी रंगाचे रोटावेटर, स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर व ट्रॉली, हॉलंड कंपनीचे ट्रॅक्टर असा एकूण अकरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे सात आरोपी निष्पन्न करून तीन आरोपींना ताब्यात घेत उर्वरित चार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. आरोपींकडून हस्तगत केलेल्या मुद्देमालानुसार चोरीचे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे police निरीक्षक श्रीराम पवार, police अंमलदार संजय पाटील, सचिन गोमसाळे, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, सुरेश भालेराव, चेतन बोरसे, पंकज खैरमोडे, विनायक खैरनार, सुनील पाटील, हर्षल चौधरी, संजय सुरसे व कैलास महाजन यांच्या पथकाने केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील mumbai आग्रा महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सी समोर धूमस्टाईल मोबाईल हिसकावून पळून गेलेल्या तिघांचा शोध लावत दोघांना जेरबंद करण्यात मोहाडी पोलिसांना यश आलंय. दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी हिरामन ताराचंद गायकवाड, राहणार अण्णासाहेब पाटील नगर, चक्करबर्डी रोड, dhule यांचा मोबाईल हॉटेल रेसिडेन्सी समोरून अज्ञात तीन जणांनी हिसकावून चोरी केला होता. या प्रकरणी मोहाडी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास करण्यासाठी police निरीक्षक शिल्पा पाटील यांनी विशेष पथकाची नेमणूक केली. या पथकातील अंमलदारांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे समीर खान सलीम खान, वय एकवीस, राहणार जाफरनगर, मालेगाव, सय्यद दाऊद सय्यद इब्राहिम, वय एकोणीस, राहणार आदमनगर, मालेगाव व महफूस, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार सुरत यांनी हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. यातील समीर खान सलीम खान व सय्यद दाऊद सय्यद इब्राहिम या दोघांना मालेगाव येथून ताब्यात घेण्यात आलं, तर तिसरा साथीदार हा अद्याप फरार आहे. संशयित आरोपींकडून वीस हजारांचा मोबाईल आणि आणखी एक मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक Shilpa Patil, P S I Chetan Munde, head constable Pankaj Chavan, Naresh Kumar Chavan, Manish Songire, Mukesh More, Prakash Jadhav, Sumit Chavan, Chetan Jolekar, Jitendra Saindane यांच्या पथकाने केली.
नमस्कार, अ, मी P I Shilpa Patil, Mohadi police station. अ, मोहाडी police स्टेशनला सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं एम I D C येथील काम संपवून घरी जात असताना अ, रेसिडेन्सी पार्क इथे अ, तीन अज्ञात इसम यांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर अ, ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता. त्यावरून अ, मोहाडी police स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासाच्या अ, दरम्यान अ, आमचे अ, माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक अ, तपास करून अ, तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे. यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले अ, असून अ, दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. गुन्ह्यात गेलेला जो ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकव्हर करण्यात आलेला आहे. एक आरोपी एम I फूस तो अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. अ, या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही अ, मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
लोकांचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन व अभिवादनाचा कार्यक्रम dhule जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यालय, गरुड कॉलनी, नकाने रोड, देवपूर, dhule येथे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन ज्येष्ठ पदाधिकारी पी सी पाटील यांच्या हस्ते तर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन एस आर पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील, कार्याध्यक्ष अविनाश पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या सीमा वाघ, मनीषा पवार, वसुमती पाटील, नूतन पाटील यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व मानवंदना देण्यात आली. त्यानंतर जिजाऊ वंदना झाली.
कार्यक्रमाला S M Patil, Nitin Patil, Gulabrao Deore, Rajendra More, Sanjay Patil, P N Patil, D L Patil, Sandeep Patil यांच्यासह मराठा समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शासनाच्या शालेय शिक्षणात हिंदी विषय सक्तीच्या मुद्द्यावर तीव्र विरोध दर्शवित राज्यातील सर्व शाळांना उद्देशून एक पत्र काढलं आहे. हे पत्र मनसे व मनविसे शिरपूरतर्फे विविध शाळांमधील मुख्याध्यापकांची भेट घेऊन त्यांना राज ठाकरेंची याबाबत असलेली भूमिका सांगण्यात आली. इंग्लिश मीडियम, मराठी प्राथमिक, माध्यमिक व जिल्हा परिषद शाळांना मनसेकडून पत्र देण्यात आलंय. राज्य शासनाच्या या हिंदी भाषा लादण्याच्या छुप्या निर्णयाला पाठिंबा देऊ नका असं आवाहन यातून करण्यात आलं. या उपक्रमाची प्रातिनिधिक सुरुवात शिरपूर शहरातील आर सी पटेल माध्यमिक विद्यालयापासून करण्यात आली. शिरपूर शहरातील विविध माध्यमिक विद्यालयात तसेच शिक्षणाधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांना देखील निवेदने देण्यात आली. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, मनविसे जिल्हाध्यक्ष सोनू राजपूत, शिरपूर तालुकाध्यक्ष पूनमचंद मोरे, तालुका उपाध्यक्ष राकेश पाटील, वाहतूक सेना जिल्हा संघटक छोटू राजपूत, नक्षत्र पाटील, शहर अध्यक्ष पंकज मराठे, शहर सचिव मनोज चव्हाण, मनविसे शहर अध्यक्ष पराग दलाल, तालुका उपाध्यक्ष सुनील जाधव, तालुका संघटक विवेक पाटील, तालुका सचिव प्रतीक राजपूत, विभाग अध्यक्ष संभाजी पवार, शहर संघटक हिमांशू राजपूत आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.